ठिकाणी आम्ही सर्व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी, समता सैनिक, भुजबळ समर्थक, ओबीसी बांधव या ठिकाणी आम्ही या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, राष्ट्राचे राष्ट्रीय ओबीसी नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्यावर या राज्याच्या गेल्या पंधरा तारखेला झालेल्या मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी या मंत्रिमंडळामध्ये समावेश न केल्यामुळे आमचे सगळे ओबीसी बांधव जे आहेत यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. प्रश्न या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात न घेतल्याचा नाही, परंतु या ठिकाणी आमचे ओबीसींच्या आरक्षणासाठी जे आमचे ओबीसींचे गेल्या दोन वर्षापासून या आरक्षणावर मोठ्या प्रमाणात गदा येत आहे, त्यासाठी आमच्या या आरक्षणाचं संरक्षण आदरणीय फक्त भुजबळ साहेबच करू शकतात असं आमचं सर्व ओबीसींचं ठाम मत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांना या महायुती सरकारने मंत्रिमंडळात समावेश करून घ्यावा, कारण या या वर्षी जे काही निवडणूक झाली विधानसभेची त्यामध्ये या महायुतीला बहुमत मिळवण्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांचं आणि ओबीसीचं खूप मोठं योगदान आहे. ते या ठिकाणी हे महायुती सरकार विसरलेलं आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी या निमित्ताने या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या महायुती सरकारला आठवण करून देत आहोत की आपण या सरकारमध्ये मोठ्या बहुमताने आलात, याचं श्रेय आदरणीय भुजबळ साहेब आणि सगळे ओबीसी जनता जी आहे त्यांचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या संरक्षणासाठी, आमच्या न्याय हक्कासाठी ओबीसींच्या आदरणीय भुजबळ साहेबांना या मंत्रिमंडळात स्थान द्यावं असं या ठिकाणी आम्ही या सरकारला आव्हान करतो. आणि जर येणाऱ्या काळामध्ये साहेबांना योग्य असं स्थान दिलं नाही तर या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जर ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती, आदिवासी हे सर्व या ठिकाणी या माजी सरकारला पुन्हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या ठिकाणी या निमित्ताने सांगतो. जय ज्योती,
जय क्रांती, जय जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती. आमचे ओबीसी नेते आणि आमच्या बहुजनांचे सर्वात मोठं प्रेरणास्थान म्हणजे भुजबळ साहेब या येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये आमच्या ओबीसींचे, दलितांचे, भटक्यांचे, विभूतांचे, सर्व बारा बलुतेदार, अठरा पगड जातींचे एवढे मोठे योगदान असून आमच्या भुजबळ साहेबांना जे डावलण्यात आलं, निश्चित रूपी आम्हाला तरी वाटतं कुठेतरी जातीपातीला बघून हे गालबोट लागण्यात येत आहे. निश्चित रूपी आगामी दिवसात भुजबळ साहेबांना केंद्रीय कॅबिनेटमध्ये नसून राज्य कॅबिनेटमध्ये मंत्रीपद मिळावं हीच आमची बहुजनांची इच्छा, अपेक्षा आहे. कारण ते आमचे बहुजनांचे सर्वश्रेष्ठ आणि सिनियर सिटीजन नेते आहेत. तुम्ही आमच्या नेत्याचा असा अपमान करू शकत नाही. म्हणून चाळीसगाव तालुक्यातनं माई महाजन संघ, समता सैनिक दल व आजी माजी सैनिक परिवार यांच्या वतीने शासन प्रशासन दरबारी आम्ही विनंती करतो की साहेबांच्या म- वयाचा आणि सर्व ओबीसीचा विचार करून, लिहाजा करून साहेबांना मंत्रीपद द्यावं, हीच आम्ही विनंती करतो. थांबतो. बोलो भीम भगवान की जय. ज्योती, जय ज्योती.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो. जय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.